मुस्लिम भारताला युद्धाचं घर मानतात असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फाळणीपूर्वीच्या पुस्तकात लिहिल्याचं वक्तव्य भाजपचे आमदार Gopichand Padalkar यांनी केले.
तर अहिल्यानगरमधल्या भाषणात पडळकरांच्या या वक्तव्यानं एका नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे. मुस्लिमांसाठी राष्ट्र नाही तर इस्लाम प्रथम असल्याचंही पडळकरांनी म्हटलंय.
दारुल इस्लाम म्हणजे इस्लाम का घर आहे, दारुल हर्ब म्हणजे युद्धाची भूमी आहे. म्हणजे जे जे मुसलमान राष्ट्र आहेत ते त्यांना इस्लामाचं घर वाटतं आणि जे जे गैर मुसलमान राष्ट्र आहेत ते त्यांना युद्धाचं घर वाटतं. म्हणजे भारत हे मुसलमानांच्यासाठी युद्धाचं घर आहे असं ते मानतात, असं मी म्हणत नाही. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला फाळणी होण्यापूर्वी जे पुस्तक लिहिलंय त्या पुस्तकात लिहून ठेवलंय.
निवडणुकांच्या आधी हा हिंदू तो मुस्लिम, हा मराठा तो ओबीसी, हा अनुसूचित जातीच्या उपवर्गीकरणातला, अशी सगळी तोडफोड करणं ही देवेंद्र फडणवीसांच्या महाराष्ट्रातल्या आजच्या राजकारणाची गरज आहे. कारण कोर इश्यूजमधले अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. पूरग्रस्तांचा प्रश्न असेल, लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न असेल किंवा वाढती महागाई असेल किंवा पुण्यातली किंवा मुंबईसारख्या ठिकाणची गुन्हेगारी असेल, या सगळ्या ठिकाणी सपशेल अपयशी ठरलेल्या फडणवीसांना नॉन इश्यूजवर चर्चा घडवून आणणं ही त्यांच्या करिअरची गरज आहे. पण त्यासाठी त्यांनी त्यांच्या बार्किंग ब्रिगेडला आता बाबासाहेब आंबेडकरांचं नाव वापरायला सांगितलंय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.